नमस्कार बंधू भगिनींनो, आज आपण शेअर मार्केट आणि दृष्टिकोन यामध्ये fundamental analysis पाहत आहोत. त्यामध्ये रिलायन्स या कंपनीचा fundamental analysis पाहत आहोत. रिलायन्स या कंपनीचं fundamental analysis पाहताना रिलायन्स या कंपनीचं मार्केट कॅप किती आहे ते पाहिलं. रिलायन्स या कंपनीच्या शेअरची किंमत काय आहे, त्या शेअरचा हाय लो किती आहे तो पाहिला आणि रिलायन्स या कंपनीचा पी ई रेशो पाहिला. फंडामेंटल पाहताना पुढचा टॉपिक आहे book value. रिलायन्स या कंपनीच्या शेअरचे book value आहे एक हजार एकशे दहा रुपये. तर book value म्हणजे काय बघूया. book value काय म्हणतात तिला ते बघूया. कंपनी बंद पडल्यानंतर शेअर होल्डरला शेअरच्या बदल्यात किती रक्कम देणार त्याला book value असे म्हणतात. कंपनी बुडते तेव्हा कंपनीजवळ असणारी स्थिर गुंतवणूक अधिक बदलती गुंतवणूक अधिक रोख रक्कम बरोबर एकूण संपत्ती. ही कंपनी जेव्हा बुडते ती कंपनीजवळ काय असतं अगोदर? स्थिर गुंतवणूक. स्थिर गुंतवणुकीमध्ये काय येतं? यंत्रसामग्री, अवजारे, जमीन वगैरे ही स्थिर गुंतवणूक झाली. बदलती गुंत गुंतवणूक म्हणजे काय? जो कच्चा माल, इंधन वगैरे इतर जे ज्याच्यात बदल होत असतो वारंवार ती बदलती गुंतवणूक. अधिक कंपनीजवळ <coughs> किती रोख रक्कम आहे ती, या सगळ्यांची बेरीज केली असता एकूण संपत्ती मिळते. आणि या एकूण संपत्तीतून कंपनीवर जेवढे कर्ज आहे, कंपनीवरचे कर्ज हे काय केले वजा करावे लागते. त्याच्यातून कर्ज वजा केले तर <clears throat> निव्वळ संपत्ती मिळते, तिला कंपनीची book value असे म्हणतात. म्हणजे शेअर कॅपिटल अधिक रिझर्व. रिझर्व म्हणजे काय? रिझर्व म्हणजे कंपनीजवळ असणारी रोख रक्कम. आणि शेअर कॅपिटल म्हणजे काय? शेअर कॅपिटल म्हणजे कंपनीजवळ असणारी स्थिर गुंतवणूक, बदलती गुंतवणूक जी आहे ती एकूण शेअर कॅपिटल. म्हणून शेअर कॅपिटल अधिक रिझर्व बरोबर कंपनीची book value म्हणतात. या कंपनीच्या बुक व्हॅल्यूलाच इक्विटी किंवा शेअर होल्डर फंड पण म्हणतात. शेअर होल्डरला दिला जाणारा तो फंड शेअर विकल्यानंतर. <clears throat> कंपनीचा बुक व्हॅल्यूला एकूण शेअरने भागले असता कंपनीचा जो book value आहे त्याला एकूण शेअरने भागले असता पर शेअर book value मिळते. पर शेअर, एका शेअरची book value किती आहे ती मिळते. मग कंपनीचा जो book value आहे त्या बुक व्हॅल्यूला एकूण जे शेअर आहेत, कंपनीजवळ एकूण जे शेअर आहेत त्या शेअरने भागले असता book value मिळते. मार्केट व्हॅल्यू बुक व्हॅल्यूपेक्षा कमी असेल तर मार्केट व्हॅल्यू काय चालू आहे आता बघा, करंट प्राईस दोन हजार नऊशे बहात्तर, म्हणून मार्केट व्हॅल्यू आणि book value किती एक हजार एकशे दहा रुपये. म्हणून मार्केट व्हॅल्यू ही बुक व्हॅल्यूपेक्षा कमी असेल तर ती प्राईस अंडर व्हॅल्यू म्हणून ओळखली जाते. अशा ठिकाणी गुंतवणूक करणे योग्य आहे. पण book value कमी आहे आणि current value जास्त आहे म्हणून ती तो शेअर घे घ्यायचा नाही हे योग्य नाही. म्हणजे ती कंपनी चांगली नाही, योग्य नाही, कारण बुक व्हॅल्यूमध्ये अनेक गोष्टींचा समावेश होत असतो. शेअर प्राईस बुक व्हॅल्यूपेक्षा कमी आहे तर ही गोष्ट चांगली आहे, पण जास्त असेल तर वाईट गोष्टही नाही, कारण बुक व्हॅल्यूमध्ये अनेक गोष्टींचा समावेश असतो. उदाहरणार्थ सुरुवातीला कंपनी उभारण्यासाठी दहा करोड लागले, समजून घ्या, सुरुवातीला कंपनी कंपनी उभी करण्यासाठी दहा करोड लागले आणि एका वर्षानंतर दहा करोडवर दोन करोड नफा झाला. दोन करोड नफा झाला म्हणजे ही दोन करोड काय झाली मग ही रोख रक्कम झाली, ही रिझर्व रक्कम झाली. म्हणून दहा करोड अधिक दोन म्हणजे बारा करोड ही काय झाली मग book value झाली. एका वर्षानंतर त्या कंपनीची बारा करोड ही book value झाली. म्हणून ही book value कमी दाखवली जाते करंट प्राईसपेक्षा, कारण या बुक व्हॅल्यूमध्ये अजून काय असतं, कारण काय कंपनी जशी जशी ती प्रगती करत जाते तर तिच्याजवळ असणाऱ्या जमिनीची किंमत वाढते, तिच्याजवळ असणाऱ्या यंत्रसामग्रीची किंमत वाढते. ती कंपनी जर प्रसिद्ध झाली असेल तर त्या प्रसिद्धीची किंमत वाढते. एखाद्या साधारण दुकानात जा आणि एखाद्या प्रसिद्ध दुकानात जा, दोघं दुकानामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. तशा कंपनीची पण प्रसिद्धी असते आणि त्या प्रसिद्धीनुसार मग <clears throat> त्या कंपनीची किंमत ही वाढलेली असते. आता दहा करोड आणि दोन करोड म्हणजे बारा करोड ही book value आहे. जर कंपनी बारा करोडला विकेल का ती व्यक्ती विकताना? नाही. त्या व्यक्तीने जी मेहनत घेतली आहे एका वर्षामध्ये, त्याच्या जागेची किंमत, त्याची यंत्रसामग्रीची किंमत, याची पण किंमत वाढते. म्हणून करंट प्राईस ही जास्त असते बुक व्हॅल्यूपेक्षा. पुढचं आपण पाहणार आहोत face value. Face value दिलेली बघा इथे.
दहा रुपये दिलेली आहे. Face value. Face value म्हणजे काय? तर जेव्हा सुरुवातीला कंपनी उभी करताना किती भांडवल लागले, किती कॅपिटल लागले, किती अमाऊंट लागली, त्याला face value म्हणतात. नंतर सुरुवातीला कंपनी उभारण्यासाठी दहा करोड रुपये लागले. मग दहा करोड काय झाली? मग त्या कंपनीची काय झाली? face value झाली. त्यानंतर current value आपण पाहिली दोन हजार नऊशे बहात्तर रुपये. तर कंपनी उभी करताना दहा करोड लागले, ही face value झाली. एका वर्षानंतर दहा करोड दोन करोड नफा झाला, म्हणून दहा अधिक दोन म्हणजे बारा करोड ही book value झाली. पण काही काळानंतर कंपनीची प्रसिद्धी झाली, कंपनीचा ब्रँड झाला, त्यानंतर अधिक कंपनीच्या जमिनीची किंमत वाढली, अधिक यंत्रसामग्रीची किंमत वाढली, म्हणून करंट प्राईस किती आहे? दोन हजार नऊशे बहात्तर रुपये. म्हणजे बुक व्हॅल्यूपेक्षा current value ही जास्त आहे. त्यानंतर <clears throat> आपण पाहणार आहोत dividend यील्ड किती दिलेला आहे? शून्य पॉईंट तीस टक्के. म्हणजे करंट प्राईस जी आहे दोन हजार नऊशे बहात्तर रुपये, या किमतीला एक शेअर विकत घेतल्यानंतर त्यावर किती dividend मिळेल? शून्य पॉईंट तीस टक्के एवढा dividend त्याच्यावर मिळेल. म्हणून एखाद्या कंपनीचा शेअर घेतला असता एका वर्षाला किती dividend मिळेल ती रक्कम दाखवलेली आहे, तिला dividend यील्ड असे म्हणतात. त्यानंतर आपण आर ओ सी पाहूया. आर ओ सी बघा या ठिकाणी दिलेला आहे. आर ओ सी किती आहे तो नऊ पॉईंट चौदा टक्के. आर ओ सीला काय म्हणतात? Return on capital employed. तर यासाठी एक उदाहरण तुम्हाला सांगते. आता एक कंपनी आहे, त्या कंपनीचे स्वतःचे पन्नास कोटी आहेत. त्यानंतर कंपनीची अजून प्रगती करण्यासाठी, वाढवण्यासाठी शंभर कोटी लोन घेतले बँकेकडनं. किती झाले? एकशे पन्नास कोटी. आणि त्या कंपनीचे काही शेअर विकले कंपनीने, म्हणजे लोकांकडनं आले पन्नास कोटी, म्हणजे किती झाले मग कंपनीचे पन्नास करोड, त्यानंतर लोनचे पन्नास करोड आणि लोकांचे शेअरचे पन्नास करोड, किती झाले? दोनशे करोड झाले. मग कंपनीत हे दोनशे करोड लावले असता, एवढे कॅपिटल लावले असता त्यावर शंभर करोड नफा झाला तर जो रेशो येतो त्याला आर ओ सी असे म्हणतात. म्हणून दोनशे भागिले शंभर, दोनशेवर दोनशे कॅपिटलवर शंभर नफा मिळालेला आहे, म्हणून दोनशे भागिले शंभर बरोबर दोन हा आर ओ सी आला. कंपनीने एका वर्षाला जेवढे भांडवल गुंतवलेले आहे त्यावर कंपनीने किती टक्के रिटर्न बनवले? या ठिकाणी उदाहरण देताना दोन टक्के रिटर्न मी तुम्हाला दाखवले, पण हे रिटर्न दोन टक्के नको आहे, पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त असावे, वीस टक्क्यापेक्षा जास्त असावे. म्हणून कंपनीने एका वर्षाला जेवढे भांडवल गुंतवलेले आहे त्यावर कंपनीने किती टक्के रिटर्न बनवले ते पंचवीस पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त असेल तर कंपनीचा बिझनेस स्ट्रॉंग म्हटला जातो. आर ओ सी हा तीस टक्क्यापेक्षा जास्त असेल तर कंपनी नवीन हाय लवकर बनवते. पण जनरली केव्हाही शेअरची किम शेअर विकत घेताना आर ओ सी हा पंधरा टक्क्यापेक्षा जास्तच असला पाहिजे. पण आर ओ सी हा नेहमी पंधरा टक्क्यापेक्षा जास्त असावा अशी कंपनी निवडणे योग्य. कंपनीवर जास्त कर्ज असेल तर आर ओ सी बघाय बघायचा, कर्ज नसेल तर आर ओ ई बघायचा. आर ओ सी कसा काढतात मग? ऑपरेटिंग प्रॉफिट भागिले टोटल इक्विटी. ऑपरेटिंग प्रॉफिट म्हणजे काय? स्थूल उत्पन्न. स्थूल उत्पन्न किंवा स्थूल नफा भागिले एकूण शेअर, आणि जे काही त्याचा जो आकडा येईल त्याला आर ओ सी असे म्हणतात. या ठिकाणी आपण थांबूया. माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.